आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. मनमाड येथील नगर चौकी रोडवर असलेल्या सचिन दराडे यांच्या मालकीची निंबस पॅकिंग कंपनीला भीषण अशी आग लागली असून या आगीत लाखो रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे. मनमाड नगरपालिकेचे अग्निशमक दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. येथील सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांच्यासह अनेक कार्यकर्ते आग विझवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. या संदर्भात लवकरच सविस्तर बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपणास मिळणार आहे. पुढील बातमी, पुढील अपडेट, पुढील माहिती मिळवण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजर शेख, मनमाड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.